आणि यानंतर आपल्याला जायचं आहे पुन्हा एकदा मराठा क्रांती मूकमोर्चामध्ये. राज्याच्या उपराजधानीमध्ये मराठा मूकमोर्चाचं वादळ धडकतंय. या ठिकाणी थोड्याच वेळात मोर्चाला सुरुवात होणार आहे, मात्र त्यापूर्वी मुलींकडनं पथनाट्य सादर केलं जात आहे.
नागपूरची कुमारी रागिणी मोहिते हिनं आपल्या भावना व्यक्त केल्या. ॲट्रॉसिटी सारखा कायदा, संरक्षणासाठी बनवलेला कायदा जर कोणावर हत्यार म्हणून उगारला जात असेल तर निश्चित त्याच्यामध्ये बदल झाला पाहिजे, अशा पद्धतीची रास्त मागणी रागिणी हिनं आपल्या पुढे केली. यानंतर नागपूरहून सुवर्णा नलावडे, सुवर्णा नलावडे ही भगिनी आपल्या भावना व्यक्त करत आहेत. तोपर्यंत एक विनंती आहे की यामध्ये काही स्पेस रिकामी आहे, त्या ठिकाणी आपण मागे खूप लोक उभे आहेत, त्यांना विनंती आहे आपण इथे येऊन बसावं. आणि अत्यंत महत्वाची, माझा आवाज ही कनेक्टिव्हिटी रस्त्यावरती आहे, अजूनही त्या बाजूला काही समाज बांधव आहेत, त्यांना विनंती आहे आपण स्टेडियममध्ये पहिल्यांदा या. मोर्चाच्या सुरुवातीपासून आपल्याला ह्याच्यामध्ये सहभागी व्हायचं आहे. पोलीस प्रशासनाला आमची विनंती आहे की आमच्या काही गाड्या अत्यंत दूरवर अडवलेल्या आहेत. आमचं नेहमी सहकार्य या महाराष्ट्राला, या देशाला, या जगाला राहिलेलं आहे. मराठा कुणब्यांच्या योगदानाशिवाय हा महाराष्ट्र मोजला जाऊ शकत नाही, म्हणून आमची आपणाला हात जोडून नम्र विनंती आहे पोलीस प्रशासनाला की आमच्या गाड्या ज्या दूरवर अडवलेल्या आहेत त्यांना जरा जिथपर्यंत येणं शक्य असेल तिथपर्यंत येण्यासाठी आपण मज्जाव करू नका अशी.